नमस्कार मित्रांनो मित्रांनो नवीन व्यवसाय कोणता करावा किंवा व्यवसाय कोणता करावा नेमकं हे लोकांना समजत नाही आहे आणि आपल्याला नोकरीपासून सुटका हवी आहे, कारण नोकरीमध्ये आपल्या फक्त गरजाच भागवल्या जात नाही, मेन म्हणजे आपल्या गरजाच भागवल्या जात नाही, तर आपण स्वप्न काय पूर्ण करणार. तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला करायचं आहे काय, आपल्याला व्यवसाय करायचा आहे, आपल्याला business करायचा आहे आणि दुसरी गोष्ट आपल्याला स्मॉल business ideas शोधायचे आहेत, पाहायचे आहेत की कोणकोणते आपण business करू शकतो, कोणकोणते असे व्यवसाय आहेत ते आपण व्यवसाय करू शकतो. मित्रांनो ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही व्यवसायाबद्दल आपण बोलत आहोत, दोन्ही बिझनेसबद्दल आपण या संपूर्ण सिरीजमध्ये बोलत आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्येही काही व्यवसायांबद्दल बोललो होतो, बिझनेस आयडियाजबद्दल बोललो होतो. याही व्हिडिओमध्ये आपल्याला बिझनेस आयडियाबद्दल बोलायचे आहे. खूप काही तरुण आपल्या आपले व्हिडिओज पाहतात, खूप काही लेडीज, खूप काही संपूर्ण म्हणजे आपला जो काही तरुण वर्ग आहे तो व्यवसायाच्या मागे आहे आणि त्यांना व्यवसाय कोणते करावे ते सुचत नाही आहे. तर ते सुचवण्यासाठी आपले व्हिडिओज त्यांना जर काही हेल्प करू शकतील, मदत करू शकतील, तर या माझ्या व्हिडिओचा मलाही खूप आनंद होणार आहे. त्यांना जर माझ्या व्हिडिओज मार्फत थोडीफार हेल्प होत असेल किंवा फायदा होत असेल तर नक्कीच मला तितका आनंद होणार आहे जितका तुम्हाला होतोय किंवा तुम्हाला होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला छोटा business, छोटा व्यवसाय किंवा छोटी छोटं काहीतरी business चालू करायचा तर त्यासाठी आपल्याला लागतो मॅनपॉवर. कोणकोणत्या व्यवसायाला मॅनपॉवरही लागते, कोणकोणत्या व्यवसायाला मॅनपॉवर व्यतिरिक्त आपल्याला काही लागतच नाही. आणि असे खूप काही व्यवसाय आहेत की त्यामध्ये आपण एकटंही व्यवसाय करू शकतो, जे तुम्हाला सिम्पली माहिती असतील. वडापावचा व्यवसाय आहे, आजकाल कच्ची दाबेली आहे. दुसरी गोष्ट जे काही वड्याचे किंवा भज्यांचे वेगवेगळे प्रकार केले जातात बाजार बाजारामध्ये, तुम्ही व्हिडिओजमध्ये पाहत असाल, अनेक असे काही गोष्टी आहेत, खाद्यपदार्थ आहेत, तर त्यांच्याबद्दलचे व्हिडिओज तुम्ही पाहत असाल, तेही business चांगल्या प्रकारे चाल चालतात आहे. नवीन नवीन आपण जर बाहेर मार्केटमध्ये गेलो तर लोकांना चवी चवीसाठी वेगवेगळे पदार्थ हे पाहिजे असतात. तुम्ही तुम्हालाही तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये जातात तेव्हा तुम्हालाही काहीतरी वाटतं की आपल्या आपली जिभेची टेस्ट आहे ती ती बदलण्यासाठी मार्केटमध्ये जात असतो. काही नवीन खाद्यपदार्थ आलेले आलेत का मार्केटमध्ये, तर ते पाहत असता आणि त्यानंतर तुम्ही ती जी गोष्ट आहे, ती जी तो जो खाद्यपदार्थ आहे तर तो तुम्ही टेस्ट करत असता, त्यानंतर तुम्हाला बरं वाटत असतं, काहीतरी थोडीफार टेस्ट तुमच्या जिभेची चेंज होत असते आणि तो चेंज आपला आपल्याला आनंद प्रोव्हाइड करत असतो. एक थोडासा आपल्याला आनंद होतो नवीन काहीतरी गोष्ट खाल्ल्यानंतर, नवीन काहीतरी गोष्ट केल्यानंतर. तर असे खूप काही गोष्टी आहेत. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सिंपल गोष्ट सांगणार आहे. मिशो ऑनलाईन business आहे. तर तुम्ही जर मिशो, फ्लिपकार्ट, अमेझॉन या गोष्टी या या वेबसाईटचं नाव जर तुम्ही ऐकलेलं असेल, तुमच्या प्रत्येकांच्या मोबाईलमध्ये या प्रकारचे ॲप असतील आणि जर या गोष्टी जर तुम्ही ऐकल्या असतील तर तुम्ही तिथं फक्त खरेदी करण्यासाठी जात असता. तर मित्रांनो जर तुम्ही फक्त खरेदी करण्यासाठी तिथं जात असता आणि जर तुम्हाला सेल करण्यासाठी, विक्री करण्यासाठी जर तुम्हाला कोणी सांगितलं तिकडं, तर तुमचा गोंधळ उडत असेल. तर मित्रांनो व्हिडिओज अनेक पडलेले आहेत यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती अनेक ठिकाणी व्हिडिओज पडलेले आहेत की आपल्याला या सर्व प्रकारच्या वेबसाईटवरनं पैसे कसे कमवायचे. मित्रांनो एक नवीन गोष्ट सांग सांगतो तुम्हाला की आपल्याला जर समजा फ्लिपकार्ट आणि मिंत्रा वगैरे, अमेझॉन वगैरे त्या साईटवरती खूप महाग काही गोष्टी विकल्या जातात, पण जर तुम्ही मिशो मिशो वेबसाईटवरती गेला, मिशोच्या ॲपवरती गेला तर त्या तिथे तुम्हाला एकदम चाळीस रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत अशा अनेक गोष्टी मिळतील की त्या तुम्ही विकत घेत असता. तर मित्रांनो आपल्याला एकच गोष्ट करायची आहे की मिशो या ॲपवरती, या वेबसाईटवरती एक प्रोग्राम असतो. प्रोग्राम जो अर्न करण्यासाठी असतो, सेल करण्यासाठी असतो, तर तो प्रोग्राम तुम्ही जॉईन करू शकता. तो प्रोग्राम तुम्ही कसं जॉईन करू शकता ते वेबसाईट आहे त्याची, ते त्याचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. कारण आपल्या या चॅनलवरती आपण फक्त माहिती देण्याचं काम करत असतो, ती संपूर्ण प्रोसेस आहे तर ती तुम्हाला यूट्यूबच्या व्हिडिओवर व्हिडिओमधून समजून येईल. त्याचा एक प्रोग्राम असतो आणि प्रोग्रामद्वारे तुम्ही त्याच्यामध्ये एंटर केल्यानंतर, त्याच्यामध्ये अप्लाय केल्यानंतर, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या मिशो वेबसाईटवरचे जे काही प्रोडक्ट आहेत तर त्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला एखादा प्रोडक्ट चॉईस करायचा आहे की जो घरगुती यूज करू शकतो. प्रत्येक सामान्य माणूस हा दररोजच्या जीवनामध्ये तो ती गोष्ट यूज करतो किंवा ती जी वस्तू आहे ते यूज करत असतो, त्याचा वापर करत असतो. तर अशी कोणती तरी वस्तू आपल्याला निवडायची आहे आणि ती वस्तू निवडून जर तुम्ही मीशोवरनं खरेदी करताय, मीशोवरनं खरेदी करून तुम्ही दुसऱ्या वेबसाईटलाही विकू शकता. किंवा जर तुम्ही घरगुती जर काम करताय त्या वस्तूचं, जर त्या वस्तूचं घरगुती काम करून पॅकेजिंग वगैरे करून तुम्ही मीशोवरती सेल करू शकता. किंवा अशाच प्रकारचे जर तुम्हाला वेबसाईट सांगितलं, अमेझॉन आहेत, फ्लिपकार्ट आहे, मिंत्रा आहेत, अशा अनेक ठिकाणचे अनेक वेबसाईट आहेत की ज्या ठिकाणी वस्तू विकल्या जाऊ जाऊ शकतात आणि तिथं आपण वि वस्तू विकतो. तर त्या सगळ्या वेबसाईटचे प्रोग्राम आहेत, तर त्या प्रोग्रामवरती जाऊन तुम्ही या गोष्टी, या वस्तू सेल करू शकता आणि हे सेल करून तुम्हाला काहीतरी मध्ये कमिशन मिळते. आणि जर तुमचा स्वतःचाच प्रोडक्ट आहे तर त्यावरती कमिशन मिळून तुम्हाला स्वतःला एक्स्ट्रा इन्कम होऊ शकते. तर अशा प्रकारच्या ही ऑनलाईन काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही घरगुती घरी बसून करू शकता. ज-, जर तुम्हाला घरगुती कोणते व्यवसाय करायचे आहेत तर ते तुम्हाला समजत नाही तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन सिम्पली सिम्पल प्रकारे तुम्हाला सांगण्यात येईल. आणि माझाही हाच उद्देश आहे की तुम्हाला किती सिम्पल प्रकारामध्ये सिम्पल ज्या तुम्हाला गोष्टी समजतील अशा पद्धतीमध्ये अशा बोलीमध्ये जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला नक्कीच त्या गोष्टी समजतील. आणि माझा जसं उद्देश आहे की आपली बचत, आपली बचत या चॅनलचा पण उद्देश आहे आणि माझाही तोच उद्देश आहे की आपली बचत करून आपल्याला जास्तीत जास्त प्रकारे आपल्याला इन्व्हेस्टही करायचं आहे. आणि हे इन्व्हेस्ट केल्यानंतर आपल्याला जी कंपाऊंडिंग रक्कम मिळते तर त्याच्यामध्ये आपलं भविष्य सुकर आणि समृद्ध करायचं आहे. आपली जेव्हा मुलं त्या गोष्टी पाहतील, आपल्याला त्या मुलांसाठी खूप काही करायचं आहे तर त्या गोष्टी त्यांना खूप आपल्याशा वाटतील. आणि नंतर आपण जेव्हा पैसे कमवायला लागू तेव्हा आपल्याला असं वाटेल की आपण खूप काही करतोय. पण मित्रांनो, आपल्याला खूप काही करायचं आहे, पण त्यासोबतच आपल्याला कमवायचे आहे, इन्व्हेस्टही करायचं आहे आणि जास्त जास्तीत जास्त बचतही करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे बिझनेस आहेत, ऑनलाईन आहेत, ऑनलाईन खूप सारे बिझनेस आहेत. तर या सिरीजमध्ये आपल्याला बोलायचं आहे, खूप काही बोलायचं आहे, खूप काही बिझनेसबद्दल आपल्याला सांगायचं आहे. तर नक्कीच आपल्याला कोणता व्यवसाय करू किंवा कोणता छोटा व्यवसाय करू याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळालं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जरूर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच बिझनेस आयडियासोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.